पळस्टिका फाटा येथे अ, म्हणजे मंचर घोडेगाव रस्ता आहे, तिथे आत्ताच अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये दुचाकीवरील तिघेजण जागीच ठार झाले. एक बस अ, भीमाशंकरला चालली होती दर्शनासाठी, पन्नास सीटर बस, आणि ते भीमाशंकरला जात असताना पळस्टिका फाटा तिथे बस आली असताना समोरून आलेल्या मोटरसायकलवर समोरासमोर धडक झाली आणि या तिघांचा मोटरसायकलीवर मृत्यू झाला. बहुतेक ते कोळवाडीचे असल्याचे सांगण्यात आले. यावेळी रुग्णवाहिका चालक, काय नाव तुमचं?
हरीश तोत्रे.
हा, क- कशी घटना घडली काय?
अ, भीमाशंकरला चालली होती बस आणि टू व्हीलरवाले वरतून खाली येत होते मंचर साईडला.
हां. घोडेगाव मंचरकडे.
हो.
हं.
ते गाडी खाली गेले.
हां, पण कसं झालं म्हणजे मोटरसायकल जाग्यावर कसं झालं काय?
मोटरसायकल गाडी खाली, बस खाली.
गेली आणि अ, त्यावेळेस प्रत्यक्षदर्शी तुम्ही होते, ते कसं पाहिलं म्हणजे अ,
पाठीमागच्या चाकाखाली.
स्पॉटला पोचल्यावर आम्ही गेलो.
स्पॉटला पोचल्याच्या नंतर फोन आला किंवा अपघात झाला. आम्ही तिथं पोचल्याच्या नंतर कळलं की एक एक मुलगा चाकाच्या पाठीमागच्या चाकाच्या खाली आहे. त्यापैकी दोघां जणांना इमर्जन्सी मंचरला शिफ्ट केलं.
कोणी तुम्ही केलं का?
हो.
उपजिल्हा रुग्णालयात आणलं. हां हां आणि
रुग्णालयात, हां. त्याच्यानंतर जो तिसरा होता, मग ती बस मागं घेऊन त्या तिसऱ्या मुलाला काढून तिसऱ्याला पण मंचरला शिफ्ट करण्यात आलं.
हां, मग तिघे जा मयत झालेत.
हो.
म्हणजे भयानक अपघात झाला. अपघाताचं नेमकं कारण समजलं नाही, परंतु प्रत्यक्षदर्शी किंवा तुम्ही रुग्णवाहिका चालक दोघंही होते आणि त्यांनी तातडीने इथं आणलं तर तो म्हणजे उपचारापूर्वी ते मयत झाले.
माहिती झालं.
तर सर्वसाधारण कोळवाडीचे आहेत असं एक अंदाज आहे. आणि बस अ, म्हणजे ब बसच्या खाली मोटरसायकल ज्यावेळेस होती, तुम्ही त्यावेळेस प्रत्यक्ष कसं काढली? म्हणजे मोटरसायकलच्या खाली आ- म्हणजे आ- अडकले होते का?
ओढून ओढून काढले मोटरसायकल.
ओढून काढले का? हां,
मोटरसायकल ओढून काढण्यात आली बाहेर.
बाहेर काढली. मग तिघे त्याच्या खालीच होते, बसच्या खाली.
एक पाठीमागल्या चाकाखाली होता, म्हणजे अंगावरनं गाडी गेली होती आणि दोन जण समोर पडलेले होते बसच्या.
हां, दोन जण समोर पडले होते. चालेल, आता या संदर्भात अ, पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय याच्यासाठी आणले, पण तिघे मयत झाल्याचं ह्या रुग्णवाहिका चालक जे दिसतात त्यांनी सांगितलं आहे. पळस्टिका फाटा येथे अ, म्हणजे मंचर घोडेगाव रस्ता आहे, तिथे आत्ताच अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये दुचाकीवरील तिघेजण जागीच ठार झाले. एक बस अ, भीमाशंकरला चालली होती दर्शनासाठी, पन्नास सीटर बस, आणि ते भीमाशंकरला जात असताना पळस्टिका फाटा तिथे बस आली असताना समोरून आलेल्या मोटरसायकलवर समोरासमोर धडक झाली आणि या तिघांचा मोटरसायकलीवर मृत्यू झाला. बहुतेक ते कोळवाडीचे असल्याचे सांगण्यात आले. यावेळी रुग्णवाहिका चालक, काय नाव तुमचं?
हरीश तोत्रे.
हा, क- कशी घटना घडली काय?
अ, भीमाशंकरला चालली होती बस आणि टू व्हीलरवाले वरतून खाली येत होते मंचर साईडला.
हां, घोडेगाव मंचरकडे.
हं.
ती गाडी खाली गेली.
हां, पण कसं झालं म्हणजे मोटरसायकल जाग्यावर कसं झालं काय?
मोटरसायकल गाडी खाली, बस खाली.
गेली आणि अ, त्यावेळेस प्रत्यक्षदर्शी तुम्ही होते, ते कसं पाहिलं म्हणजे अ,
पाठीमागच्या चाकाखाली.
स्पॉटला पोचल्यावर आम्ही गेलो.
स्पॉटला पोचल्याच्या नंतर फोन आला किंवा अपघात झाला. आम्ही तिथं पोचल्याच्या नंतर कळलं की एक एक मुलगा चाकाच्या पाठीमागच्या चाकाच्या खाली आहे. त्यापैकी दोघां जणांना इमर्जन्सी मंचरला शिफ्ट केलं.
कोणी तुम्ही केलं?
हो.
हो.
उपजिल्हा रुग्णालयात आणलं.
रुग्णालय हां.
हां हां आणि
त्याच्यानंतर जो तिसरा होता, मग ती बस मागं घेऊन त्या तिसऱ्या मुलाला काढून तिसऱ्याला पण मंचरला शिफ्ट के करण्यात आलं.
हां, मग तिघे जा मयत झालेत.
हो.
म्हणजे भयानक अपघात झाला. अपघाताचं नेमकं कारण समजलं नाही, परंतु प्रत्यक्षदर्शी किंवा तुम्ही रुग्णवाहिका चालक दोघंही होते आणि त्यांनी तातडीने इथं आणलं तर तो म्हणजे उपचारापूर्वी ते मयत झाले.
माहिती झालं.
तर सर्वसाधारण कोळवाडीचे आहेत असं एक अंदाज आहे. आणि बस अ, म्हणजे ब बसच्या खाली मोटरसायकल ज्यावेळेस होती, तुम्ही त्यावेळेस प्रत्यक्ष कसं काढली? म्हणजे मोटरसायकलच्या खाली आ- म्हणजे आ- अडकले होते का?
ओढून ओढून काढली मोटरसायकल.
ओढून काढले का? हां,
मोटरसायकल ओढून काढण्यात आली बाहेर.
बाहेर काढले. मग तिघे त्याच्या खालीच होते, बसच्या खाली.
एक पाठीमागल्या चाकाखाली होता, म्हणजे अंगावरनं गाडी गेली होती आणि दोन जण समोर पडलेले होते बसच्या.
हां, दोन जण समोर पडले होते. चालेल, आता या संदर्भात अ, पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय याच्यासाठी आणले, पण तिघे मयत झाल्याचं ह्या रुग्णवाहिका चालक जे दिसतात त्यांनी सांगितलं आहे. रुग्णवाहिका म्हणजे कुठल्या याच्यात आहे, कुठल्या
देवेंद्र शेठ शाह फाउंडेशन.
देवेंद्र शिक्षा फाउंडेशन.
फाउंडेशनच्या वतीने दोन रुग्णवाहिका आहे का?
हां, आणि एक उपजिल्हा रुग्णालय घोडेगावची.
घोडेगावची होती. मग ह्यात द- तीन दोन रुग्णवाहिकामध्ये इथं त्यांना आणण्यात आलं, पण उपचारापूर्वीच मयत झाल्याचं सांगण्यात आलं.